दशांश अपूर्णांकाची मसावी आणि लसावी आपल्याला आज बघायचे. ठीक आहे, बघा आपल्याला तीन संख्या दिल्या, ही एक संख्या, ही एक संख्या आणि ही एक संख्या आहे. ठीक आहे, आता याच्या अगोदर आपण बघितलं तर अपूर्णांकाचा मसावी कसं काढायचा, अपूर्णांकाचा लसावी कसं काढायचा. जर मसावी काढायचा असेल तर आपण वरच्या संख्येचा मसावी काढतो, खालच्या संख्येचा लसावी काढतो. जर लसावी काढायचा असेल तर वरच्या संख्येचा लसावी आणि खालच्या संख्येचा मसावी काढायचो. ठीक आहे, बघा पण जर आता आपल्याला अशा संख्या दिल्या मग आपल्याला प्रश्न पडतो की कसं काढायचं. बघा आपल्याला अपूर्णांकाचा मसावी लसावी काढता येतो. मग जर ह्या संख्येला ह्या जे दशांश अपूर्णांक आहे याला जर मी अपूर्णांकात कन्वर्ट केलं तर मला जमू शकतं कदाचित. मग बघा मी प्रत्येक संख्येला अपूर्णांकात कन्वर्ट करेन. बघा एक छेद पंच्याहत्तर आहे, मी जेव्हा अपूर्णांकाची बेरीज सॉरी दशांश अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी शिकवली होती तेव्हा तुम्हाला सांगितलं होतं की दशांश अपूर्णांक कसा करायचा, म्हणजे कसं काढायचं. बघा याच्यानंतर दोन संख्या म्हणजे मी काय करत असतो, खाली दोन शून्य घेत असतो. ठीक आहे, या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या होत्या. बघा मग इथे किती आहे, पाच दशांश सहा आहे, तर मग इथे किती राहील, छप्पन राहील आणि संख्येच्या नंतर एकच संख्या म्हणून सर खाली किती येईल, दहा येईल. ठीक आहे सर, बघा ठीक आहे, आता पुढे सात आहे, काय पुढे फक्त सात आहे, पण आता जर सात आहे बघा सात आहे म्हणजे सात दशांश शून्य असतात, सात दशांश शून्य असतात. तुम्ही असं पण ठेवू शकता, सात दशांश शून्य शून्य काढा खाली दहा घेतले ते शेवटी तसंच येत असतं. ठीक आहे, पण काय करा माहिती का, बघा आता या सातच्या खाली काही नसतं, कोणती पण संख्या असो, कोणती पण संख्या असतो, जर तिच्या खाली काही नसतं म्हणजे तिला छेदला काही नसतं तर त्या संख्येच्या खाली एक असतो. मग या संख्येच्या खाली किती आहे, सात छेद एक. ठीक आहे, बघा इथपर्यंत कळलं. आता आपलं जे दशांश अपूर्णांक होता हा अपूर्णांकामध्ये कन्वर्ट झाला, अपूर्णांकामध्ये आपण बदलला. मग त्याच्यानंतर आपल्याला काय सांगितलं, मसावी काढायचं. मग आता आपल्याला ह्या ज्या संख्या दिलेल्या आहेत तीन, आता याचा काय करायचं आहे, मसावी काढायचा आहे. म्हणजे काय करायचं, या संख्येचा मसावी काढायचंय. आता आपल्याला जमतं. मग आता आपल्याला माहिती आहे मसावी जर काढायचा आहे तर वरच्या संख्येचा आपण काय करत असतो, मसावी, आणि खालच्या संख्येचा काय करत असतो, लसावी. बघा सात छप्पन एकशे पंच्याहत्तर. ठीक आहे, बघा चढत्या क्रमाने व्यवस्थित लिहून घेतले संख्या. ठीक आहे, ज्या की आपल्याला सोप्या जातील. बघा आणि शंभर दहा एक याचा काढावा लागेल लसावी. ठीक आहे, दहा सॉरी एक दहा आणि शंभर याचा काढावा लागेल आपल्याला लसावी. ठीक आहे, बघा मग आता मी काय करेल, या संख्येचा मला काढायचा आहे मसावी. बघा मग जर मी सात न भाग दिला छप्पन ला जातो जातो. बघा जर याला भाग दिला सतराला सातने तर जातो जातो. बघा मग सात न भाग दिला एक येईल, सात आठ छप्पन. बघा सात दुने चौदा, किती उरले तीन, साता पाचा पस्तीस, किती उरले पंचवीस. मला फक्त मसावी पाहिजे, मला काय पाहिजे, मसावी. मग इथं कोणतीच कॉमन संख्या नाही की ज्या संख्येनं तिन्ही संख्याला भाग देईल, म्हणून सरी सात काय झाला माझा, सात काय झाला माझा मसावी झाला. म्हणजे आता माझा मसावी किती आला, सात. पण आता मला काय करावं लागेल, इथं लसावी काढावं लागेल. ठीक आहे, मला सरळ सरळ कळतंय शंभर लसावी, मला कळतंय की शंभर लसावी, पण तरी आपण काढू. बघा या दोन्ही संख्येला दोन न भाग जातो, म्हणजे तिन्ही संख्येला नाही जात, फक्त दोन संख्येला किती जातो, दोन न. मग मी जर दोन न भाग दिला तिथे पाच, तीन पन्नास. ठीक आहे, परत जर या संख्येला पाच न भाग जातो, मी पाच न भाग देईन, इथे येईन एक, इथे येईन एक आणि इथे किती येईन दहा. ठीक आहे, आता बघा इथे कोणत्याच कॉमन संख्येने भाग जात नाही, इथे कोणत्याच कॉमन संख्येने भाग जात नाही. दहा पाच पन्नास, पन्नास दुने शंभर, म्हणजे माझा लसावी काय आला शंभर आला. लसावी काय आला शंभर. बघा मला मसावी काढा सांगितलं म्हणजे सात वरती आणि शंभर खाली. ठीक आहे, पण पण ऑप्शन मध्ये कदाचित तुम्हाला असा आन्सर असू शकतं किंवा याच्या व्यतिरिक्त बी असू शकतं. एक तर अपूर्णांकात राहील किंवा दशांश अपूर्णांकात राहील. जर अपूर्णांकात असलं जर अपूर्णांकात असलं तर हे आपलं उत्तर आलं, पण जर दशांश अपूर्णांकात दिलं असेल तर लक्षात ठेवायचं. बघा जसं आपण इथे दोन संख्या काढून सरी शून्य दोन शून्य खाली घेतले होते, तसे दोन म्हणजे दोन शून्य जर खाली असेल तर काय करायचं, दोन संख्या सोडून सरी दशांश द्यायचा. बघा मग मी इकडे सात संख्या सोडली, ही सात सोडली, तिच्या अगोदर परत एक शून्य सोडला. ठीक आहे, म्हणजे मला दोन संख्या सोडायची आहे, मग ही संख्या सोडली, ही संख्या सोडली, हिच्या अगोदर काय येईल परत शून्य येईल. ठीक आहे, मग हा जर झिरो दशांश झिरो सात आहे हा माझा काय आला या संख्येचा मसावी आला, या संख्येचा काय आला मसावी. म्हणजे ह्या ज्या संख्या आहे, ही जी संख्या आहे सर ही, हिचं उत्तर किती आलं माझा झिरो दशांश झिरो सात, हे काय आलं या संख्येचा मसावी आला. ठीक आहे, समजलं? काही अडचण कोणाला? ठीक आहे, चल लिहून घ्या. तीन संख्या आहे. सगळ्यात पहिले काय करू, याला अपूर्णांकात कन्वर्ट करू. बघा सहा दशांश पाच म्हणजे काय येईल सहा म्हणजे पासष्ट दशांश दहा, ठीक आहे, काय येईल पंच्याऐंशी दशांश दहा आणि ते येईल सातशे पंचवीस दशांश शंभर. ठीक आहे, कारण दोन संख्या होत्या म्हणून खाली काय केलं दोन शून्य घेतले. बघा यांचा मसावी काढणे, मसावी काढणे म्हणजे वरची संख्येच काय काढावं लागेल मसावी, आणि खालच्या संख्येच काय काढावं लागेल लसावी. ठीक आहे, बघा मग आता वरच्या संख्येचा मसावी काढायचा किती आहे पासष्ट पंच्याऐंशी सातशे पंचवीस. ठीक आहे, मसावी काढणे म्हणून पाच न भाग देईन. बघा पाच न भाग दिला किती येईल पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, तेरा आहे. पाच न भाग दिला तर पाच एक पाच, पाच सात पस्तीस, सतरा आहे. ठीक आहे, पाच न भाग दिला तर सातशे पंचवीस, हा पाच न भाग दिला तर पाच एक पाच किती पाच एक पाच, त्यानंतर पाच दुने दहा, सॉरी सॉरी पाच चौक वीस आणि पाच पाचा पंचवीस, एकशे पंच्याऐंशी. ठीक आहे, बघा आता पाच न किंवा तेरा न या तिन्ही संख्येला भाग जात नाही, कारण तेरा मूळ संख्या आहे, सतरा मूळ संख्या आहे. जर तेरा ने सतराला भाग गेला असता तर मी चेक केला असतं आणि तेरा ने तिन्ही संख्येला भाग दिला असता. ठीक आहे, जर गेला असता तर, किंवा सतरा ने गेला असता तर गेला असता. बघा सगळ्यात पहिले तर आपण लहान संख्या चेक करायची. लहान संख्या किती आहे तेरा, तेरा ने सरळ सतराला भाग जात नाही म्हणून आपल्याला द्यायची आवश्यकता नाही. मग पाच आपला काय आला मसावी आला, पाच आपला काय आला मसावी आला. आता आपल्याला पुढे काय काढायचंय लसावी काढायचंय, कोणतं दहा दहा शंभर. बघा आता आपल्याला लसावी काढायची आवश्यकताच नाही, आपल्याला माहिती आहे दहा ने शंभरला भाग जातो, दहा ने शंभरला भाग जातो, म्हणून सर काय येईल शंभर येईल. ठीक आहे, बघा म्हणजे सॉरी उत्तरामध्ये असं असू शकतं ऑप्शन मध्ये किंवा नसू शकतं. मग आता काय करायचं दोन शून्य म्हणून सर दोन संख्या सोडून दशांश द्यायचं. बघा पाच सोडले, पाचच्या अगोदर एक शून्य सोडायचा आणि त्यानंतर दशांश द्यायचं. उत्तर किती आलं झिरो दशांश झिरो. समजलं? काय अडचण कोणाला? ठीक आहे.